नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, धनाजी तात्यांचा संभा आणि सर्जा या घरच्या साजनं आज जे खानापूरचं ओपनचं भव्य दिव्य मैदान आहे या मैदानाचा गुलाल घेतलाय. तर तात्या नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, आज घरचा साज पळवला आणि एक प्रकारे मान राखला त्यांनी 100%.
हो नक्कीच की. बघा की 27व्या गटात गाडी निघाली.
बर.
9 बिरीज.
बर.
आणि 9व्या गटात निघाली पण 9 बिरीज आणि फायनल राहिली आपली घरच्या. पाकिट फोडणे मानकर नाही, किती पण येऊन द्या, काय गुलालात राहणं महत्वाचं आहे.
म्हणजे आणि तुम्ही प्रत्येक मुलाखतीत सांगत असता की मला गुलाल महत्वाचा आहे, की नंबर किती पण येऊ द्या मला काही नाही त्याचं.
गुलाल महत्वाचा आहे. हो हो हो. आणि घरात पण 9 आहे मी, म्हणजे 5 बहिणी आणि मी चौघ भाऊ, त्याचा 9वा मी आहे, पण 9 दार्जिन आहे मला.
बर. हां हां.
<laughs> सगळं नवीन करायचं आहे.
36चा आकडा असतोय पण तुमचा 9 प्रिय आहे म्हणावं लागेल तुम्हाला.
9 प्रिय आहे. हा
तरी दोघांचं संभाचं आणि सर्जाचं वागणं बघितलं, एकमेकाला असं जुळवून घेतात, म्हणजे अड्ड्यावर वगैरे आल्यावर, म्हणजे असं कधीच नाही वाटत की बाबा मारणे वगैरे काय भानगड कधीच नसते.
घेते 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 नाही एकमेकाला मारते ते असं नाही काय करत, नाही नाही.
तर त्या बऱ्याचशा जे व्यथा होत्या ते व्यक्त केलेल्या, काय सांगा त्याबद्दल?
मांडले मांडले. काय होते, काय वेळीला होतं तसं.
हां,
मग आपण काय म्हणतो ना, आपण संयम पाहिजे, संयम राहतो. पण लयच जर हे झालं का नाही असं, तर ते फुटतो, असा बॉम्ब फुटलाय का ते त्या दिवशी फुटला ते आपलं असं ते काय माझ्या आपलं जे मनात राहिलं नाही.
प्रतिक्रिया काय आल्या त्यानंतर, कारण बरेचसे फोन येऊन गेले असतील.
प्रतिक्रिया म्हणजे 2000च्या पुढं लोकांचं माझ्यावर जी प्रेम करणारी माणसं आहे ती, त्यांचं सगळ्यांचं प्रेम आलं.
हां. बर.
माझी 4 बैल आहे ती, मग कर्नाटकात असेल, पाक नाशिकवरून असतील, महाराष्ट्रात मुंबई, आपल्या कोल्हापूर, माझ्याकडे 4 बैल आहेत, 2 बैल आहेत, ह्यातली 2 बैल बांधा, पण तुम्हाला जर पायरा नाही तर मग आम्ही तर राहून काय उपयोग आहे म्हणते.
बर. म्हणजे एवढा अनुभवी आणि ओळखी आहेत तुमच्या बैलगाडी क्षेत्रामध्ये.
एक हो हो एवढं हा ते हो.
तात्या, ज्यावेळेस गुलाल मिळत नसतोय त्यावेळेस मनामध्ये खूप भरपूर म्हणजे असं दुःख असते, किंवा दुःख नाही म्हणता येणार त्याला, पण कुठे तर मनामध्ये राहतं की बाबा ॲटलिस्ट गट निघला पाहिजे, सेमी निघला पाहिजे.
नाही नाही, गुलालाचं काय माहिती आहे का, आपण नशिबावर पण थोडंसं असतंय, पण आपली बैल पळायला पाहिजे.
तर अशा वेळेस कसं तुम्ही सामोरं जाता?
गुलाल म्हणजे काय आहे, तर आज आपण एक 2-3 मैदान जर आपण गटाला जर मार खाल्लं तर त्या बैलात ते काय दोष आहे, ड्रायव्हरमध्ये काय आहे, किंवा पायऱ्यात काय बिघडते, ही बघून आपण केलं पाहिजे. मग पळतच नसली तर रोज उठून त्यांच्या झोंब्या घेण्यात काय अर्थ नाही.
बर. आज घरचा साज पळवला तुम्ही, यापूर्वी घरची गाडी आपली पळालेली काय आणि कोणत्या मैदानात पळालेली, कसं काय?
माझी पहिली शंकर आणि वजीरची गाडी घरची गाडी पळाली पहिली 2007-8 साली.
बर. बर.
10 मोठा शंकर आणि ती. नंतर आत्ताच्या चालूमध्ये लासान वशा घरची गाडी पळाली.
बर.
आणि आता संभान सर्जाची पळते.
एक अभिमान वाटतो का की प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते की बाबा घरची गाडी पळावी, दोन बैल असावी आणि ती पैऱ्यात पळावी, म्हणजे काय टेन्शन नाही, ड्रायव्हर ओळख.
घरची दोन बैल असावी. हो हो, नाही हो, भरली की आपलं निघालं, पैर करायला येतोय का नाही येतोय की आपलं भरली आपली दोन्ही सोडलं चला.
हा, बर. भविष्यामध्ये काय अपेक्षा आहेत? आता तुम्हाला फायनलला जायचंय, भविष्यामध्ये या जोडीकडून काय अपेक्षा आहेत?
कसं आहे माहिती आहे का, आपण जेवढं कष्ट चांगलं करल तेवढं आपण एक नंबरात राहणार, किंवा एक नंबरात राहू द्या किंवा फायनल राहिली पाहिजे गाडी.
बर बर.
कष्ट केलं पाहिजे, आपलं चुकतं काय ही बघितलं पाहिजे. असं झालं.
काय आता मध्यंतरीच्या काळामध्ये गुलाल नव्हता तुम्ही म्हणाल तसं, काय चुकत काय होतं तुम?
सर्जा आजारी पडलेला, ती सचिन भाऊने की नाही केलं व्यवस्थित त्यांना.
बर बर. सचिन भाऊंबद्दल काय सांगाल, म्हणजे काय?
सचिन बैल तो मालकच आहे सर्जाचा.
बर,
<laughs> सर्जाचा मालकच आहे.
म्हणजे एक प्रकारे दोन्ही बैल आत्ता सध्या कुठे असतात?
नाही, सचिनकडे एक आहे आणि घरात एक आहे.
बर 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 बर
संभा घरी आहे, सर्जा सचिनकडे असतो.
बर. आजचं नियोजन कसं झालं, म्हणजे घरचा गाडी पळवा, एवढं मोठं मैदान आहे, कसं नियोजन झालं?
नाही, परवा अंगापूरला फायनल राहिली ना गाडी, मग म्हटलं आता फोडण्यापेक्षा पळत्या गाडी फायनल राहिली आहे, मग किती नंबर होऊन ते 6 नंबर त्यावेळी झाला, मग आपल्या आज हाणली मग तशीच.
बर बर. हा, पळताना वेगळं पण काय जाणवतं दोन्ही बैलांचं, म्हणजे एकत्र पळत असताना?
शो खाली पळतो जास्त सर्जा, आणि संभा पुढं उडतो सगळं, त्यामुळं नरमादी होऊन गाडी चांगली पळते.
बर बर. हा, म्हणजे दोन्ही एकमेकाला मॅनेज करून घेतात.
हा, पळते गाडी चांगली.
आणि ड्रायव्हर कोण असते आपल्या गाडीवर कसं?
गाडी माझी बबलू ड्रायव्हर आहे, विला ड्रायव्हर आहे ती.
बर बर.
हो, आणि आमचं वाटेगावात आता नवीन पोरगा आहे ती नितीन ड्रायव्हर आहे.
बरेचसे. बर.
हो, विशाल बाबा आहे ते आमचं.
आता गुलाल अंगापूर मैदानात पण मिळाला, आता पण मिळाला, एक प्रकारे सलग गुलाल सुरू झालेत. आनंद वाटतो का बैलगाडी मालक म्हणून?
आनंद तर वाटतो, पण खरं म्हटलं कष्ट तर अजित भाऊंचं जास्त कष्ट.
बर
नाही नाही, खरंच आहे, खरंच आहे. कारण का प्रत्येक गोष्ट की नाही मला रोज उठून फोन करतो, असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे.
बर.
अजित भाऊचं जास्त कष्ट आहे.
म्हणजे मार्गदर्शन असते त्यांचं 100.
हो, रोज संध्याकाळी फोन असतो.
बर.
<laughs>
तात्या, तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा आणि अशीच तुमची घरची गाडी संपूर्ण महाराष्ट्रभर नाव करते.
हो, जायचं. हो, धन्यवाद.
धन्यवाद.